ए, तिला काही नको करू, चुकी माझी आहे, मी हात जोडितो, तिला काही नको.
चल डवर, लवकर तयारी कर. ते वरच्या डवर दगडी असा लोटायला लागला आहे.
अगं हो वाडघीन, या जरा तोंड होईत होता.
शेतावर वडी कामा हा, पलाटावर राब करायची हा, वया करायची हा, ते लवकर लवकर आपोटायला लागते ना काय? पोर तर अजून निजूनच आहे. ओय पिंटे, ओय पिंटे, उठ. पलाटावर वही करायची हाव, नाही तर बंगाधर निजूनच राहतो.
कोण तो वही कराय जाई? मी तर माझ्या आयटमला नांगायचा.
काय रे चंगू?
काय रे मंगू?
अरे ह्यो आपला रंग्या खोड खोड आपली मोडीतो.
हं?
भरमसाठ कामा लावितो तो, काय करशी?
नक्की रे, ना सांगाय गेला ना का आवाज बदलून बदलून झगडतो ना.
हं, आर वेटो.
ए, पुढे ना, पुढे ना.
अरे, अरे, अरे. काय ग, तुला दिसनी काय? आम्हाला साईडला चालायचा ना.
तुझी करताना आम्ही पडलो.
तुम्हाला काय डोले नाही? डाफा हा, एवढा मोठा रस्ता असा, तयूच ना आम्हाला बेस चालवायचा. माणसा पण दिसत नाही मेल्याना.
सकाळीच भरेल दूर भेटली, पण नुकसान करून गेली.
सायले.
काय रे पिंटे?
तू माझी लगीन करशील ना?
आया बाबाने मनावतील तर मी तर तयारच आहे.
ना आपल्याला नाही दिजेल तर आपली पलून लगीन करू ना?
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयला ना बाबाला हसतील, म्हणजे तुमची पोरी पळून गेली.
त्या पण बरोबर आहे. आपले करताना घरच्यांची मान खाली नाही गेली पाहिजे. पण खराच सायले, मला तुझ्याशिवाय नाही जगवल.
माना पण.
वईला लावला वेलुग करण, वेलुग करण.
यो हुंडावर गाणी सांगतो वही करायची टाकून ना.
अगं वाडगीन तुला नांगून ना मना प्यार जसा ये.
मर तसाच न वाजो.
ये इनाचा बहाल करायला लागल ना, उरतील त्याच्या कड्या करायला लागतील. पहिले बाबान हलकी दारूवर विकून खाली, पण आत्ता तसा करायला लागल.
ए बेंडे काका, हे तर फारच वय वाढवलीस. कोठाची रे वाढवली, बरोबर से आहे.
बरोबर पडा होतो इन पहिला आपल्यात होता, तू आता अख्खा वेडवून घेतलास, ते तिची बाहेर वय केलीस.
बारीकूत ना माना नको हाती दाखवू, जा गप.
हुशारी नको करू, नाही तर ये कुऱ्हाडीचे पाशाच्या देन ना तर तसाच तुला मी भुसलवीन.
ए पोरा, जे दम नाही, जा बाटला वार.
असा थांब, अथाच आत्ता ये तू, अथाच थांब.
डवर, मला तर बिहव जसा फार रागान गेला आहे तो.
वाडगीन भेस क्या तू? 99 जणांना एकला कुटणारा माणूस आहो मी, डेंजर बेंड्या. येऊन देस कोण येतो तो नांगा तुम्ही.
ए बाबा, ते पलाटात जा ना, भेंड्यान काय केलं आहे ते?
काय केलंय? करंट लावायला लागला ना, ते मरून दे ना, लावून दे. आपले काय करा तिकडं ओखर जा बरांडी दिसायला काय त्याला.
अरे ओखत तर आपले याची वय घेतलंय जास्ती दहेन, ओढीशी जास्ती घेतलंय ना, इन होता तो पण त्याच्यात घेतला.
काय सांगतो?
तर?
ए गजे, माझा त्रिशूल गाड का मला तिकडं जाऊ दे असं, चल. अरे चल ना पटापट, माणूस छाती फुगून आली माझी. ए कुठे कुठे आहे?
बाबा यो यो यो.
हा, यो इथे एका संग वय संग वाढवले
ए ए, होती वर्षून वर्षा वय ओढेच आहे, वाढवे नाही आहे.
तुझं माणूस शिकवतो, तू बाता माणूस शिकवतो. अरे तुझे बादशाह असा अंगठा उडक कुठं तेव्हाचा मी त्याला बोलवतो. ए अन्नाचे बुडाचे आगाय बस.
ए नको करू यो नांगलास ना कोयता लगे साकटीन लगे.
बाबा
अरे, आमचं काय धर्मा का बारीक कुकुराडी का? मार फटका.
मारू, मारू, मारू.
मार म्हणजे ते का परमिशन घेतोस का विचारितोस? फटका मार.
दादा, दादा, भांडण झालं आहे तसं पलाटात आया सांगशी.
अरे पण नाही ना वय वाढवेल, केवढी जोर करत आहात? आमचे एकला ते एवढी झगडा.
ओय गुलाब काकी, तू हा पक्का जोर नको करूस, तू हा पक्की बनेल आहेस.
काय बनेल हो काय?
दरवर्षी तुम्हाला वया वाढवायची सवय पडली आहे.
तुम्हाला झगडा करायची सवय पडेल आहे.
जनी काय तुला, हा? हा, समजणे म्हणजे काय? ए, ए, ए. आवाज बंद, आवाज बंद.
ए, बाबावर जोर नको करू, राव, नाही ते दांडू काढीन. तो बाबा बोलतो ना.
ए पोरा, तू बासला कुठाय काढला होता, बोलेस की नाही काय तू?
तर मी काय बोलू?
काहीतरी सांग ना, कोण झगडत आहात ते?
तुम्ही भांडू नको, ओगीच राहा ना.
नाही, एवढी जागा घेतली आपली, तू काय म्हणतीस उगीच? आता काय घेतली तर घेऊन देस ना, मागं पुढे माणूस तर कमी. हा?
ए, ना केरोडी भांडता हास, ते आखी वाढायला ऐकवत.
ए इसन्या, तुझा बोलायचं काम नाही, तू हकल तिकडे, चल निघ.
ऐसा? अरे पण मी काय चुकीचं काही बोललो काय?
नाही, नाही, काही चुकीचं.
तुमचे बरं करतात मी सांगत हो ना. ना माना काय करायचं? तुम्ही भांडा नाही तर खांडा. आता मी झालो वाडघ, केस पिकलं माझं, काय कोणी मानेल आता? पण तुमचा काय हवा त्या पाच पंचांना वाहरून मिटवा ना. काय कामाला तुम्ही अशी कुत्र्यासारखी भांडता आहात? थांबा, मी आता पाटलाला वाहरून घेऊन येतो.
जा वाहर.
काय? असं आहे काय? थांब, मी पाटील साहेबांना ताबडतोब जाना सांगतो. ओ साहेब, ओ पाटील साहेब. साहेब, तुम्ही पाटील झाल्यापासून पहिल्यांदाच गावात भानगड झाले ना, ती भानगड मिटवायसाठी आपल्या दोघांना बोलवलाय.
हे मला खरं की काय? चल मग.
चांगू.
हा पाटील.
मंगू.
हा पाटील.
मला गाडी काढा, आपल्याला जायचं आहे. या आहे, आम्ही जाऊन येतो. हिच्या मायला.
साहेब, किती लांब आहे अजून? सायकल चालवून चालवून कुथलू लगे.
अरे, तुला का पगार निस्ताच देतो मी? पटकन चालव, नाही तर या सायकल फेकून मारीन तुला.
नको.
अरे, ओगीच राहा ना दोघा पण. आपल्याला भांडण मिटवायचं आहे, वाढवायचं नाही.
वक्तावर यांना वया वाढवितो.
बाबा, नको ना, भांडू नको ना, ओगीच रेहा.
अरे हो, पण होतो सके ना, सके कसा?
ओगाच रे ना, पाटील आहे ना.
हो, पाटील आहे तर मी हो मानत तू त्याच्या.
सांगजे तरी ऐकत नाही.
या, या, पाटील साहेब, या, बसा, बसा, या, बसा. सॉरी झाली, सॉरी झाली, बसा ना. वाटल्यास माझे दोन चापटी द्या, पण बसा, बसा, बसा.
बसा, बसा. नमस्कार मंडळी, हे आपले गावचे पाटील साहेब.
माय और बहनों, मेरे प्यारे दोस्तों, मेरे गाव वालों.
हे शांत असले ना का यो देव माणूस ना, जरा याला राग आला ना तर याच्या अंगात निळू फुले घुसवतो ना, जास्ती राग आला ना तर सुनील शेट्टी घुसवतो ना, याच्याहून जास्ती जर राग आला ना तर गद्दर मधला सनी देओल घुसवतो.
बाला मुंजा, राहू देस, राहू देस, जास्त शिरा नको ताणू, तांबडीच राहू देस, पिवली नको करू. हा, तर काय भानगड आहे तुमची? अरे, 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 काय चालवलं काय? काहीच समजत नाही. एकेकाने जरा शिस्तीत बोला.
ए पाटला, तो बेंडा शिस्तीत आहे का त्याला पहिला विचारा.
ए, तू माना काय कायदा शिकवितोस भानगोड्या?
ए, काय रे, काय तू?
ए, दोघांना पण खाली बसा, नाहीतर दोघांना पण मुस्कटून टाकीन.
ए, जे मग शक्ती भरून आली माझी.
ए, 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 भांडू नको ना. काय भानगड असेल ना ती पाटलाला सांगा. हा?
साहेब, थांबा, थांबा, मी सांगते. आम्ही वही करत होतो, तिथे होता होता सगळे ना आम्हाला भांडायला लागला.
अरे, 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 अरे.
हा, तर वया वाढवायला तर सांगा ना.
ओय गुलाब, माझ्या काय नवऱ्यासवर चुका वालीतेस? तुझ्या नवऱ्यासला सांग ना.
काय सांगू, काय नवऱ्याला सांगू मी? तू तुझ्या नवऱ्याला ना हो, त्या डवऱ्याला सांग, कैसून झगडत हा आईक सारखा.
काय सांगतेस काय?
अगं पण तुम्ही झगडा पहिला, तुम्ही तसं
आयाला कुटू नका, मी तो ते केसांना बेस पाडून कुटेल.
काय रे चंगू?
काय रे मंगू?
होती ना, पाटलाच्या समोर तरी कशी माणसं भांडता हा?
तेच रे, आपण ते भांडण मिटवाय वाहरेला आहे का नांगाय वाहरेला आहे?
काय माणसं हा?
अरे पण ओगीच रे है ना. अशी भांडाल तर भांडण कशाक सुटेल ना? काय रे दगडादा, तू तर शिहना माणूस ना, तुला का ओढी नाही अकेल? हे? तुम्ही माझा नको रे मानू, माझा नको मानू, पण ते पाटलाचा तर माना.
ओय! सगळ्यांनी गपचूप बसा, नाहीतर सगळ्यांना भुसलावीन. यो 1.5 किलो हात नाही, यो पाटलाचा 5 किलोचा हात आहे. यो जेव्हा पडतो ना, तेव्हा माणूस उठत नाही, उठून पळतो. हा.
अरे गप बसा ना, गप बसा. आता तुम्ही निकाल लावताय का आम्ही रिझल्ट लावू? पाटील आहे ना आपल्याकडे, कशाला आहे? आता खालतं बसा तुला. हा, बसा, बसा.
बसा.
पहा बेंड्यादा, वय वाढवेल होवीस तर ती जराक आत घे. भांडण मिटलं.
हा, तर त्याच मी सांगत होतो.
मंजूर आहे का सगळ्यांना?
हो, हो, मंजूर आहे, मंजूर आहे. बाबा, सांग ना, मंजूर आहे?
हो, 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 मंजूर आहे, मंजूर आहे.
आता कसं भांडण मिटलं राव एकदाच. <laughs> आता कोणी भांडायचं नाही बरं. सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं, चांगलं गाव सुधरवून ठेवायचं. <laughs>